इकडे या.
तर हे, अ, कलश पूजा केली, काय नियोजन काय?
हे खंडोबाचं मंदिर पुरातन काळापासून आमच्या तेर मधलं आहे. त्याचं गेल्या चार पाच वर्षापासून बांधकामाचं काम चालू होतं आणि ते काम यावर्षी सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने पूर्ण झालेलं आहे. त्यानिमित्त आमच्या सर्व गावकऱ्यांनी ठरवलं की त्याचं कलश पूजन करायचं आणि कलशरोहण करीत असताना तो कलश त्या ठिकाणी बसवायचा, म्हणून मी वैयक्तिकरित्या हा कलश मंदिराला दान केलेला आहे. अशा प्रकारे तेरमधील आपल्या गणेश मंदिरालाही मी दान केलेलं आहे तेरमधील, आणि आणि भविष्यात काही मंदिर करण्याचा इच्छा आहे, ज्यामुळे सर्वसामान्य भक्तिभावाने जे लोक या ठिकाणी येतात आणि त्यांच्या भक्तीचं आणि श्रद्धेचं स्थान जे आहे त्या ठिकाणी त्यांचं श्रद्धा अबाधित राहावी आणि सर्वांनी आपल्या श्रद्धेची जोपासना करावी, त्यानिमित्त आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून हा उपक्रम राबविण्याचा ठरविला आणि त्याच्यामध्ये एक एक माझा खारीचा वाटा म्हणून मी हे काम केलेलं आहे.
आता कलशरोहण कधी आहे आणि काय काय कार्यक्रम आहेत?
उद्या कलशरोहणाचा कार्यक्रम आहे. आता गावामधून कलशाचं मिरवणूक होईल. उद्या सकाळी कलशाचे पूजन होईल, जे शास्त्रीय पद्धतीने जे असतं त्या पद्धतीनं, आणि त्याच्यानंतर कलशरोहण होईल. त्याच्यानंतर ओळीचा कार्यक्रम आहे, तुमचा लंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे आणि सर्व गावकऱ्याला भोजनाचा कार्यक्रम आहे. वाघ्या मुरळी जो असतो त्याचा एक खंडे खंडोबाचं त्याचाही कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. प्रतिवर्षी दरवर्षी हा यात्रा या ठिकाणी भरते, परंतु मंदिराचं बांधकाम आणि कलशरोहण झालेलं नव्हतं. यावर्षी आमचे सगळ्याचे जे काही इच्छा होती ती पूर्णत्वाला गेलेली आहे. त्याबद्दल श्री खंडेराय चरणी धन्यवाद.
देवासाठी करतात, त्यामध्ये माझे पूर्ण म्हणजे अं, सहकार्य असतंय. त्यांनी असंच परत देवासाठी करत राहावं हीच माझी इच्छा.
अं, अर्धांगिनी आहेत म्हणल्यावर पूर्ण कामात तुमचं सहकार्य असणारच.
हा आहे त्यांना, हो.
काय वाटतंय, आनंद वाटतोय त्याच्यामध्ये?
हो, आनंद वाटतो देव करण्यामध्ये. मला पण, मी पण उपवास वगैरे करते देवाचे. म्हणजे आता अं, हे आहेत ना खंडोबाचं नवरात्र बसलं, ते पण उपवास वगैरे करतो.
वरी कोणच नाही ते.